नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चॉकलेट केक. तर चॉकलेट केक बनवण्यासाठी आपण इथे एक कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये मी मीठ टाकते. कढई आपण बारीक गॅस करून तापायला ठेवली आणि त्याच्यामध्येही हे मीठ टाकलं आहे आणि त्याच्यावरती ही रिंग ठेवणार आहोत. हे मीठ तुम्ही नंतर पण वापरू शकता, उपयोगात आणू शकता. आणि याच्यावर एक आपल्याला झाकण ठेवायचं, ठीक आहे. आणि गॅस मी चालू ठेवला. ही कढई आपल्याला आपल्याला तापून घ्यायची, ठीक आहे. इथे एक बाउल घेतला आहे मी. या बाउलमध्ये मी एक कप मैदा टाकते आणि हा अर्धा दीड कप मैदा टाकते. एक कप दही टाकते, दोन चमचे रवा टाकते. बारीक रवा हा चाळून घेतलेला आहे. मैदा सुद्धा चाळून घेतलेला आहे. मैदा केक बनवायच्या आधी चाळून घ्यायचा आहे. मी हे सगळं चाळून ठेवलं होतं. मैदा चांगला एक दोन वेळा चाळून घ्यायचा आहे, त्याच्या गुठल्या होता कामा नये म्हणून चाळून घ्यायचा. ठीक आहे, आता आपण हे सगळं मिक्स करूया. आता याच्यामध्येच टाकूया आपण साखर. साखर पण हे एक वाटी आहे, ही पण याच्यात टाकूया. याच्यामध्ये तेल आहे, हे सुद्धा आपण मी एक कप तेल घेतलेलं आहे. हे आपण थोडं थोडं टाकायचं. आता मी आता एवढं टाकते, अर्ध बाजूला ठेवते. हे चांगलं मिक्स झालं पाहिजे, चांगलं मिक्स झालं पाहिजे. हे बघा आळलं आहे थोडंसं, ते चमच्याने होत नाही, हे घेते. त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे दूध. दुधाम दूध टाकून झाले, त्याच्यामध्ये आपण कोको पावडर टाकू एक चमचा. याच्यामध्ये आपण व्हॅनिला एसेन्स टाकूया एक चमचा.
आणि आता हे सगळं मिक्स करायचं आहे. हे बघा, असं मिक्स होत चाललेलं आहे. याच्या ज्या गुठळ्या आहेत ना त्या पूर्ण गेल्या पाहिजे, म्हणजे मिक्स झालं पाहिजे पिठामध्ये, या गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे याच्या. तर आपण याला चांगलं असं मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये थोडंसं अजून कोको पावडर लागेल, तर मी याच्यामध्ये अजून एक चमचा कोको पावडर टाकते आणि चांगलं मिक्स करूया. आणि अजून हे जे राहिलेलं दूध आहे ना हे सुद्धा मी थोडंसं टाकते. हे बघा, मस्त असं मिक्स व्हायला लागले आपलं मिश्रण. मी थोडं थोडं पहिले एकदा दूध टाकलं, नंतर परत दुसऱ्यांदा टाकलं, जसं लागेल तसं दूध टाकायचं आहे. हे बघा, माझ्याकडे केक बनवायचं एक भांडं आहे. जर तुमच्याकडे असं भांडं जर नसेल तर तुम्ही कुकरचा डबा पण घेऊ शकता. आता आपण याला तेल लावून घेऊया. चारी बाजूने याला असं तेल लावून घ्यायचं आहे. हे बघा, मी तेल लावून घेतले असं चारी बाजूने. आता मी मैदा टाकते. हा मैदा असा भुरभुरायचा थोडासा. हे बघा, असं मी मैदा हे केलंय, लावून घेतलाय मैदा. आता फेटून घेऊया चांगलं. आता याच्यामध्ये मी बेकिंग पावडर टाकते. हा बघा, अर्धा चमचा आहे, बघू शकता तुम्ही.
आणि हा एक चिमूट, एक ते दोन चिमूटे हे पण खायचा सोडा आहे, हा पण आपण टाकूया. आणि याला परत एकदा फेटून घेऊया. आता सगळा मिक्स झाला आहे, बघू शकता तुम्ही. असं एवढं पातळ पाहिजे. हे बघा पडतंय ना असं, हे बघा. ठीक आहे. आता आपण हे एका डब्यात टाकून घेऊया. जे आपण मैदा लावून ठेवलं आहे ना ते डब्यात टाकून घेऊया असं. चला तर आता मी ह्या केकच्या भांड्यामध्ये सगळं टाकून झालेलं आहे. आता मी याच्यावर ही टुटी फुटी टाकते. याला मैदा लावला मी थोडासा, म्हणजे जेणेकरून ते वरच्यावर राहिले पाहिजे, खाली जाता कामा नये. आता ही अशी मी टुटी फुटी लावली आहे. तुमच्याकडे काजू बदाम पिस्ते जे काय असेल ते तुम्ही लावू शकता. माझ्याकडे पण थोडेसे काजू बदाम आहेत आणि पिस्ते, त्याचे मी एक तुकडे लावते वरून. असं आपटून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्या आतमध्ये काय बबल्स राहिले असतील ते निघून जातील. ठीक आहे. ठेवलं होतं ना गरम करायला, दहा मिनटं आधी मी ठेवलं होतं मीठ, तर त्याच्यावर एक जाळी ठेवली आणि हे याच्यावर आपण ठेवून घ्यायचं आहे. आणि याला तीस मिनटं आपण याला वाफेवर तीस मिनटं वाफवून घ्यायचं आहे. ठीक आहे. चला तर आपले आता तीस मिनटं झालेले आहेत आणि आपला केक कसा झाला आहे ते बघूया. तर बघू शकता आपला केक असं झालेला. तर तुम्ही म्हणाल तर याच्यावर टोप होता, झाकण होतं, मग टोप कसा काय आला? तर माझा अंदाज चुकला आहे. तर मी असं ते झाकण जे ठेवलं होतं ते केक सगळा याला चुपकला होता. माझ्याकडे असं खोलगट भांडं नव्हतं, तर मी असा हा टोप ठेवला. तर अशा प्रकारे ह्या केकची थोडी मिस्टेक झालेली आहे, पण आपला केक एकदम छान बनलाय, फुगून मस्तच असा वरती आलाय. आता आपण तुम्ही बघू शकता, हा दाखव. तर हा आपला केक आहे, याला थंड करायला ठेवलाय दहा मिनिटं आपण. हा बघा आता आपले दहा मिनिटं झालेले आहेत आणि आपला केक थंड पण झालाय, बघू शकता तुम्ही. आता आपण याला काढून घेऊया. काढून घेण्यासाठी आपण इथून याला सैल केलंय.
हे बघा, त्याला पण चारी बाजूने असं सैल करून घेतलं आहे. त्याला पण काढून घेऊया. हे बघा, बघू शकता याला कुठे चिपकलेलं नाही आणि हा आपला कसा मस्त केक बनवून निघाला आहे. आता याला पण कट करूया. हा बघा, बघू शकता आपला केक किती छान झालाय बनवून. हा बघा, एकदम मस्त आणि परफेक्ट झालेला आहे. त्याचा कलर पण किती मस्त चॉकलेटचा आलेला आहे. आणि हा बघू शकता किती सॉफ्ट झालेला आहे आपला केक. हा बघा, तुम्हाला तोडून पण दाखवते आतमध्ये पण. हा बघा, खूप छान झालेला आहे हा आपला केक. खाऊन बघते कसा झाला आहे तो अगोदर. मस्त झालेला आहे. त्याच्यात काजू बदाम याची पण टेस्ट आहे, चॉकलेट पावडरची टे टेस्ट आहे आणि एकदम बनवून छान झाला आहे. जर तुम्हाला माझ्या चॉकलेट केकची जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.